Guys, good afternoon, welcome to my YouTube channel Dhanu and Sanu vlog. तर आता होत आहे दुपारचे 2:15. आला तू धावत. ब्लॉग स्टार्ट केल्याबरोबर ही आली बघा धावत. आणि माझी पहिली तर झोप म्हणजे सकाळची झाली होती झोप, माझी दुपारची पण दुसरी झोप झाली. आज थोडं जास्तच झोप येत होती. आणि वातावरण बघा हे कसं आहे आमच्याकडलं, पाऊस येते जाते, पाऊस येते जाते. अगं थांब ना ग, काय करते ग तू ग? हे बघा हे.
3 महीने
लागेल नाही, उठत मी आता. उठून मग माझ्या डोक्यावर बसली तू माझ्यावाल्या.
First time in machine. First cry.com. Big store for fussy moms. And JK Tire, Desh Ka Tire. Special partner, Priya Gold Butter Light.
बघा ही कशी करते देवा, काय करावं या पोरीचं मला कधी कधी समजत पण नाही. काय उठत मी नाही उठत. आले मी ना, ऐ गो ऐ गो, अगं माझी कंबर जाईल ना. एवढी बदमाश पण करते ही सानुडी. नाही मी नाही उठत. तू काय करत होती? जा कर, मी जा करा. हा मी जा. फुटलाच नाही करा, फुट फुटते. सानुडी बलून फोडून राहिली बघा कशी फोडते, फोडून दाखव बलून फोड.
आप इनको पैसे देना, बहुत अच्छा पैसा देना।
हा.
मैं सर 10 साल
छान छान.
ऐसा क्यों सर? एक ही पिक्चर का मतलब हमारी छपरी की मतलब कभी रहेगी बताओ। मैं सच्ची बोलती आजकल शॉर्ट फिल्म का जमाना है। शॉर्ट फिल्म बनाओ ना मेरे साथ,
शॉर्ट फिल्म
नहीं, आप मेरे साथ बनेंगे शॉर्ट फिल्म सही होके ना पैसे मिलेंगे उसमें। मैं इंस्पेक्टर का रोल करेगी, फिर एंड में जैसे इसमें अजय सर वो आते हैं, उसमें गोविंदा पूरा पैसा बाइक के ऊपर वो आके आपने तो अपने चैनल सर प्लीज करो।
वो आके मैं इधर बोले 3 घंटा मैं रहता हूँ एड्रेस को लेके।
ऐसा हो सकता है, अपने तो अपने
तो आप सारी बात वो सर से करेंगे।
हाँ, उनसे करने को मैं तो गफूर में समझा है। मुंबई में टिके रहना ना तो लोग से बना के रखी। नहीं तो बच्ची बच्चे मैं उन्हें शिल्पा शेट्टी के साथ बना के दी थी। क्या बना के रखी? टिकटॉक बना के रखी। लेकिन मार्केट में डाला नहीं मैंने, क्योंकि मेरा ज्यादा अच्छा था, उनका टिकटॉक था।
काल काल ते आमच्याकडे पार्सल आलाय. कोणासाठी रे बाबा? माझ्यासाठी आलं.
कैचीने फाडा लागते ग.
अच्छा, शानू ओपन करून राहिली.
थांब, मी
टाडान! काय आहे आता दाखव याच्यात.
चांगलं गरम केलं होतं.
आ?
खेळवणे नाही ग पागल.
हा. माझ्यासाठी आणला का ग? अगं माझे लेकलू ग. वा, thank you बच्चा.
दाखव, काढून देते.
ओपन करून दाखव. काय टाकायची याच्यात? कपडे टाकायचे.
त्याच्यात कपडे नाही टाकायचे.
हे तुझ्यासाठी बॉक्स बोलवला ना.
तू स्कूलला जात नाही ना, याच्यात टाकायचं.
150 रुपयाचा
याच्यात
आईचंच भांडत
बोलवला.
स्कूलला घेऊन जा, स्कूलला घेऊन जायचं होय
आहे.
कपडे ठेवा.
तुला.
हो.
छान जमला.
जड़ी बूटियों और केश किंग आयुर्वेदिक तेल जड़ों तक झटकारों को मजबूत करे और झटकारों के नए बाल उगाए.
Kesh King, India का नंबर 1 hair fall expert.
इसे कंट्रोल करो
Hello, good morning, welcome to channel Solution Blog.
Blog बनवत आहे.
तर
बनव ना, बनव ना. बा मला मारत आहे.
तर चला, सानूच्या कपड्याचा बॉक्स आलाय. आत्ता ऑनलाईन बोलवला होता तो, बहुतेक मिशोवरून बोलवला आहे. तर छान आहे, पुरते जवळपास असे एक दोन पाहिजे, म्हणजे कसं घरचे डेलीचे वेगळे आणि असे म्हणजे डेलीसाठीच पाहिजे होते, कारण का बाहेरचे तर आपण ठेवून देतो, पण नॉर्मली घरचे राहत त्याच्यामध्ये छान म्हणून ते, नाही तर कुठच्या कुठे कुठच्या कुठे जाते लेकरांचे कपडे आणि मग वेळेवरती सापडत नाही म्हणून. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की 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 सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. बाय.